नमस्कार, मी पल्लवी. आज आपण बेळगावच्या पद्धतीने दहीबुत्ती तयार करूया. एक मोठे भांडे भरून शिजवलेला भात घेतला आहे. 250 ग्रॅम ताजे दही, 4 कांदे चिरून घेतले आहेत, 4 ते 5 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत. आता आपण चिरलेला कांदा, हिरव्या मिरच्या आणि दही या भातामध्ये मिसळूया. दहीबुत्ती तयार करताना भात थंडच घ्यावा. आता चवीप्रमाणे बारीक मीठ घालते. आज मी यामध्ये 2.5 चमचे बारीक मीठ घातले आहे. फोडणीचे साहित्य: तेल, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, 1 चमचा हळद, 2 सुक्या मिरच्या, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने. याप्रमाणे फोडणी तयार करून या भातावर घालायची आहे. यानंतर 6 ते 8 चमचे साखर घातली आहे. आता हे सगळे नीट मिसळून घेऊया. आता यामध्ये एका डाळिंबाचे दाणे आणि थोडेसे बेदाणे घालूया. पुन्हा एकदा चांगले सरमिसळ करूया. यामध्ये आता 1 वाटी दूध घालते. थोडेसे दूध घातल्यामुळे दहीबुत्तीला चव खूपच छान येते. पुन्हा एकदा चांगले मिसळून घेऊया. दहीबुत्ती तयार करताना नेहमी ताजे दहीच घ्या. पुन्हा एकदा चांगले सरमिसळ करूया. आता आपली दहीबुत्ती तयार आहे. ही दहीबुत्ती चवीला खूपच छान लागते. यामध्ये 1 वाटीभर चिरलेली कोथिंबीर घाला. ही दहीबुत्ती लोणच्यासोबत सर्व करा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना नक्की शेअर करा. धन्यवाद.